एका दलितांचं घर सरपंच आणि सचिवानं पाडलं या आरोपाखाली जे आहे वंचित बहुजन आघाडीचे जे सर्व कार्यकर्ते नेते Kuhi पोलीस स्टेशनवर धडकलेले आहे. दिवसभर जे आहे हे आंदोलन चाललं 12च्या नंतर. मात्र या सगळ्या आंदोलनाला जे आहे सांभाळलेलं आहे तहसीलदार साहेब आणि SDO madam आहे. तर यावरच आपण चर्चा करू की नेमकं जे त्यांना काय आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्यांच्या काय मागण्या होत्या आणि पुढील काय कारवाई प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. सर, तुमचं WH न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल ह्या एकंदरीतच या प्रकरणासंदर्भात आता कुठपर्यंत स्टेप आलेली आहे?
23 तारखेला मालची या गावचं जे बोरकर कुटुंबियांचं अतिक्रमण काढण्यात आलं, त्या अनुषंगानं संबंधित सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडून ड्यू प्रोसेस जी रीतसर प्रक्रिया फॉलो झालेली आहे किंवा नाही याबद्दल आम्ही व्यवस्थितरित्या एक अहवाल करायला सांगू संबंधित विभागाला. आणि त्यासोबतच आम्ही महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि ग्रामविकास प्रशासन यांची एक संयुक्त बैठक घेऊन यामध्ये पुढील कारवाई तातडीने करणार आहोत. आणि त्या अनुषंगानं आज निवेदन प्राप्त झालेलं आहे आजच्या दिवशी आणि त्यामध्ये आम्ही आता पुढची कारवाई करत आहोत. त्यासोबतच गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेसंदर्भात पोलीस प्रशासन यामध्ये जे व्हिडिओग्राफिक फुटेज असतील, अन्य जे काही इव्हिडन्स असतील ते तपासून गुन्हे दाखल करण्याबाबतची त्यामध्ये जे काही आढळेल त्या अनुषंगानं पुढील कारवाई करेल.
ती जागा जी आहे ती जागा कोणाची आहे सर?
ती ग्रामपंचायत या या त्यांचा जो 7/12 ग्रामपंचायत यांच्या नावावरती आहे.
गेल्या 30 वर्षापासून ते लोक राहत होते, ते टॅक्स सुद्धा भरत होते.
त्या संदर्भात त्यांना नोटीस दिलेल्या होतं वेळोवेळी संबंधित ग्रामपंचायतीनं आणि त्या संदर्भात आम्ही अहवाल घेऊ, नेमकं काय यामध्ये कुठे त्रुटी राहिलेली आहे का हे तपासू आणि त्या अनुषंगानं पुढील कारवाई करू.
आता ते परिवार उघड्यावर आहे, त्याच्या सुरक्षेच्या संदर्भात काय त्यांना जेवणाची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था ही काय केली का प्रशासनामार्फत?
त्यामध्ये आता तात्पुरत्या स्वरूपात त्यांना आम्ही धान्याचा पुरवठा केला सध्या तरी. त्यासोबतच त्यांना राहण्यासंदर्भात तात्पुरती सुविधा देण्याबद्दलची आम्ही लवकरच कारवाई करू आणि जो काही त्यांना मदत लागेल पोलीस प्रशासनाकडनं तेही आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू.
कार्यकर्त्यांनी आता काय म्हणजे त्यांना आश्वासन दिलं, म्हणजे आंदोलन जे इथं थोडं त्यांनी स्थगित केलं आणि 4 दिवसांनी पुन्हा म्हणजे Kuhi शहरामध्ये एक मोठं आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे. त्याआधीच जे काही कारवाई होईल?
त्याआधी आम्ही पूर्ण अहवाल तयार करून घेऊ आणि ग्रामविकास विभाग आणि BDO यांच्यामार्फत आम्ही सर्व गोष्टी तपासू आणि त्या अनुषंगानं जे काही यामध्ये आढळेल, जर चुकीच्या प्रक्रिया झाल्या असेल किंवा नाही, हे आमच्या अहवालानंतरच आम्ही त्यामध्ये बोलू शकू. आणि त्यानुसारच
सरपंच कोण?
सरपंच जे कोणी संबंधित सरपंच आहेत तर त्यांच्यावरती पुढील कारवाई करावी लागेल. जर त्यामध्ये जर काही आढळलं चुकीचं तर त्यानुसार कारवाई करावी लागेल.
जैन मॅडम सोबत बोलू. मॅडम, त्यांचं एक असं आज म्हणणं होतं असे थोडं, जे त्यांना मारहाण केली आणि शिवीगाळ केली, जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर त्यांचं घर पडलं. त्यांची एकच मागणी होती की सरपंच आणि सचिवावर जाती सूचक शिवीगाळ केल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. पण 4 दिवस झाले या प्रकरणात कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. त्याच्यामुळं आज जो रोष आहे थेट पोलीस स्टेशनवर होता. काय तुमची काय प्रक्रिया समोरची राहणार आहे?
त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की कालच आम्हाला भेटलं होतं ते त्यांच्या जे त्यांनी जे ॲप्लिकेशन केलं होतं पोलीस स्टेशनमध्ये आणि जे जेव्हा अतिक्रमण काढण्यात आलं तेव्हा जे व्हिडिओग्राफी करण्यात आली होती, तर व्हिडिओग्राफी आम्ही परत त्याला बरोबर बघू की त्याच्यामध्ये काही असं घडलं होतं का नाही. त्यांच्याकडेही काही त्यांच्याकडे स्वतःचे पुरावे असेल तेही आम्ही बघून घेऊ आणि एकदम फास्ट हे 2 दिवसामध्ये आम्ही ते सगळं त्याच्यामध्ये काय घडलं काय नाही घडलं ते बघून घेऊ त्याच्यामध्ये.
पण एकंदरीतच वाटत नाही का त्यांच्या घरचे भांडे, जेवणाचे भांडे, राशन, त्यांच्या घराचं सोनं चोरी गेलं आहे असं, म्हणजे त्या माध्यमातून ते गेलं आहे असा त्यांचा आरोप आहे. मग हा क्रिमिनल अफेन्स बसत नाही का?
जेव्हा ह्याच्यामध्ये जसं सांगितलं आहे की जे अतिक्रमण काढलं आहे ते जर रीतीसीर नाही झालं असेल तर त्याच्यामध्ये गुन्हा नोंद होतो. जर ते अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया बरोबर असेल तर त्याच्यामध्ये नाही होते. म्हणून जे संबंधित विभाग आहे ते 1-2 दिवसात आम्हाला अहवालमध्ये कळवतील की त्याच्यामध्ये पूर्ण प्रोसिजर फॉलो केली गेली होती का नाही. नाही केली गेली तर तशी कारवाई होईल त्यांच्यावर.
नाही, ते अतिक्रमणाचा प्रश्न समजा तो याचा महसूलचा प्रश्न येते, पण त्यांच्यासोबत जो दुर्व्यवहार केलेला आहे त्या तिथल्या सरपंचांनी त्या मुलांना मारहाण केलेली आहे. फक्त नाशिकला एक नळ, पाईपचा नळ तुटला म्हणून आणि पूर्ण संपवण्याचाच त्यांनी असं एक धमकी दिलेली आहे जाती, हा यावर तो गुन्हा दाखल होऊ शकतो ना?
हां, तर त्याच्यामध्ये तेच मी सांगते, जे त्या दिवशी जेव्हा काढलं गेलं हे सगळं त्या दिवशीची व्हिडिओग्राफी आणि सगळं आम्ही त्याच्यामध्ये बघून जर असं काही घडलं असेल तर नक्की त्याच्यामध्ये.
पण फिर्यादी जर म्हणत असेल की बाबा माझ्यावर यांनी असा असा आरोप केलेला आहे, मला असं असं म्हटलं आहे, तर फिर्यादीच्या म्हणण्यानुसार तुम्हाला गुन्हा दाखल करावा लागेल. मग 4 दिवस का वेळ?
त्याच्यामध्ये बरोबर आहे, पण हे जेवढं पूर्ण झालंय, पूर्ण हे जे रोष आहे ते त्याच्यामुळे आहे की घर पाडलं गेलं, तर घर पाडलं गेलं त्याच्या तेव्हा
घर केव्हा पडलं की त्या मुलांसोबत त्यांचा दोघाचा वाद झाला नळ्या.
त्याच्या आधी आमच्याकडे कोणतीही त्याची तक्रार नाही आहे की त्याच्याबरोबर जातीवाचक शिवीगाळ गेली का नाही. त्याचे जे घर पाडले आहे त्याच्या आधी कधीही कोणीही कोणतीही तक्रार आली नाही आहे, म्हणून ते बघावं लागेल.
बरं, आज पोलीस स्टेशनमध्ये सगळे कार्यकर्ते आले, कसं त्यांना मग आता तुम्ही आश्वासन दिलाय, काय कारवाई करणार, किती दिवसात करणार?
2-3 दिवस आम्ही मागितले आणि 2-3 दिवसमध्ये आम्ही सगळे जे संबंधित विभाग आहे त्याच्यामध्ये बघून घेऊ की काय त्याच्यामध्ये त्रुटी होती का, काय बरोबर त्यांच्याबरोबर दुर्व्यवहार घडला का, की प्रोसिजर फॉलो नाही झाली का, हे होईल 2-3 दिवसात.
पण समजा 2-3 दिवसात जर समजा ही कारवाई नाही झाली तर मग हा रोष जो आहे संपूर्ण महाराष्ट्रभर फैलू शकतो.
नाही नाही, होईल ना, होईल होईल, सगळं होईल.
तुम्ही असं आश्वासन द्या लोकांना की आम्ही म्हणजे निष्पक्ष असं कुठल्याही कोणाच्याही दबावात येणार नाही.
हो हो, होईल, एकदम निष्पक्ष, कोणाच्या दबावात नाही, निष्पक्ष सगळं होईल, बरोबर करू आम्ही, सगळं बरोबर करू. एक पूर्ण आश्वासन ठेवा, आम्हाला काही कोणाचं हे नाही आहे.
नक्कीच मॅडमनं सुद्धा आश्वासन दिलं आहे तहसीलदार साहेबांनी. तर 2 दिवसाची वेळ दिली आहे, 2 दिवसाची आहे, उद्या आणि परवा या 2 दिवसात जे आहे म्हणजे प्रशासन जे आहे कामाला लागणार आहे. आणि नक्कीच जे चौकशीमध्ये ते काही आढळून येईल तर त्यावर नक्कीच ते कारवाई करणार आहेत. आणि एकंदरीतच जे काही नागरिकांमध्ये रोष आहे तो रोष सुद्धा आपण थोडा शांत ठेवला पाहिजे, कारण प्रशासनावर विश्वास थोडा ठेवला पाहिजे की प्रशासन आता काय कारवाई करते. जर प्रशासनानं योग्य कारवाई केली आणि न्याय मिळाला तर सगळं जनता प्रशासनावर खुश राहणारच आहे. पण प्रशासन जर दबावात येऊन जर काही हे प्रकरण दाबण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच मात्र मग लोकांचा रोष कायम राहील. तर बघूया आता 2 दिवसामध्ये पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासन काय कारवाई करते त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद सर तुमचे दोघांचे पण बोलल्याबद्दल. तर मी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी एक आवाहन करील की तुम्ही सुद्धा प्रशासनाच्या कारवाईची वाट बघा आणि त्यानंतर आपण तुम्ही निर्णय घ्या. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.